नमस्कार मित्रांनो, 12 जुलैच्या प्रोमध्ये अमोल अर्जुनची खूप वाट बघतो, पण अर्जुन मात्र आर्यासोबत फिरत असतो आणि याचा फायदा आर्या पण घेते. ती अर्जुनला बराच वेळ बाहेरच ठेवते, त्यामुळे अर्जुनला यायला खूप उशीर होतो. अमोल काही त्याच्याशी बोलायला तयार नसतो. आपी म्हणते, अमोल अरे बाबांना काम होतं. अर्जुन म्हणतो, अमोल सॉरी, काल माझ्याकडून चूक झाली, मी तुला इथून पुढं सोडून कधीच जाणार नाही. अमोल म्हणतो, बाबा तू काल नसल्यामुळे आम्ही हरलो, मी नाराज आहे तुझ्यावर, तुला माझ्याबरोबर नाही राहवते का? तू मला फिरायला नेत नाही आणि माशी प्रेमाने पण वागत नाही, मी नाही बोलणार तुझ्याशी. आपी म्हणते, अमोल, पण तो काय ऐकत नाही, तो जात असतो. अर्जुन म्हणतो, अमोल, पण अमोलला एवढा राग आलेला असतो तो दोघांचं पण ऐकत नाही. आता मात्र अर्जुनला खूप वाईट वाटतं. एकीबरोबर राहणं आणि एकीबरोबर फिरायला जाणं हे अर्जुनचं वागणं तुम्हाला योग्य वाटतं की अयोग्य हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.